नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 17 सप्टेंबर. तर मित्रांनो, आज पिंपळगाव बाजार समितीमध्ये टमॅटोला काय बाजारभाव मिळाला आणि टमॅटोचं कॅरेट कशा भावामध्ये गेलं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. कोणत्या टमॅटोला कशा प्रकारे भाव मिळाला, लोकलला कशा प्रकारे भाव मिळाला आणि गुवाहाटीला कशा प्रकारे भाव मिळाला ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हा ग्राउंडहून घेतलेला रिपोर्ट आहे. तर मित्रांनो, इथे आपल्याला पाहायला मिळतं आर्य मानस या टमॅटोच्या वराटीला भाव मिळाला प्रति कॅरेट 150 ते 200 रुपये. तर मित्रांनो, इकडे आपल्याला पाहायला मिळतं शाहू वराटीला प्रति कॅरेट मिळाला 351 रुपये भाव. तर मित्रांनो, शेतकऱ्यामध्ये आणि व्यापाऱ्यामध्ये खूप घासाघासी करून हा भाव मिळालेला आहे. तर मित्रांनो, इकडे मेडेमला भाव मिळालेला आहे 251 रुपये. तर शेतकऱ्याची मागणी होती कमीत कमी कॅरेट 200 रुपयाला जावे, पण शेतकऱ्याला भाव मिळालेला आहे 251 रुपये. टमॅटो मेडेमच होता. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजूनसुद्धा आपण पुढे पिंपळगाव बाजार समितीमध्ये टमॅटोला कशा प्रकारे भाव मिळाला, भाव वाढणार की कमी होणार ते सविस्तर पाहणार आहोत. तर इकडे पाहायला मिळतं बांगलाला मिळालेला आहे 300 रुपये प्रति कॅरेट. तर मित्रांनो, बाजार सध्या खूपच डाऊन झालेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये कुठेतरी अस्वस्थता वाटत आहे. तर इकडे पाहायला मिळतं लोकलला भाव मिळालेला आहे 270 रुपये असा भाव. तर मित्रांनो, शेतकऱ्यांमध्ये आणि शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत, जास्तीत जास्त टमॅटोला भाव प्रति कॅरेट 500 ते 600 रुपये असा मिळावा. तर मित्रांनो, आशा करूया शेतकऱ्यांच्या टमॅटोचे भाव लवकरच वाढतील. तर मित्रांनो, अशाच प्रकारे टमॅटो बाजारभाव पाहण्यासाठी सबस्क्राईब करून घ्या.